आज आहे संडे आणि तुमच्या घरातसुद्धा आज नॉनव्हेजचा बेत झालाच असेल. तर आज मी बनवला आहे अंड्याची कढी, म्हणजे अंड्याचा छान झणझणीत असा रस्सा. तर मी हे माझ्या पद्धतीने बनवलं आहे आणि ती पद्धत मी तुमच्यापर्यंतसुद्धा शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी बनवत होते अंड्याचं कालवण आणि म्हटलं चला तुमच्यापर्यंतसुद्धा मी शेअर करावं. माझी ही पद्धत तुम्ही खरंच नक्की करून बघा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही अंड्याचं कालवण केलं ना तर सतत त्याच पद्धतीने तुम्ही कालवण करताल आणि खरंच बोटे चाटत बसाल, इतकं छान कालवण होतं. तर मी आता त्यासाठी आहे ना अंडी घेतलेली आहेत आणि इथे मी 6 अंडी घेतलेली आहेत आणि ती अंडी आपल्याला उकडून घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये अंडी छान उकडून घेणार आहे. तर टोपात अंडी उकडतो ना आपण तर त्याच्यासाठी जास्त वेळ लागतो, तर मी कुकरमध्येच अंडी उकडते आणि त्याच्यासाठी एक शिट्टी भरपूर होते. एक शिट्टीमध्ये छान आपली अंडी शिजली जातात. तर अंड्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते आणि त्याच्यामध्ये किंचित मीठ टाकणार आहे. मीठ नाही टाकलं ना तरीसुद्धा चालेल, कारण मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे ना तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर मीठ आधीसुद्धा टाकलं ना तरीसुद्धा त्या अंड्याला छान चव येते. तर अंडी शिजायला आपण ठेवलेले आहे आणि तोपर्यंत मसाला करून घेऊया. तर माझ्या या पद्धतीने मी सगळं काही तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी त्यासाठी सुकं खोबरं आणि इथे कांदा घेतलेला आहे आणि आलं लसूण आपल्याला लागेल. तर कांदा छान कट करून आपल्याला हा सगळा मसाला केलेला आहे ना तो भाजून घ्यायचा आहे छान. तर कधी-कधी ना असं गॅसवर सुद्धा कांदा खोबरं आपण भाजून घेतलं ना त्यालासुद्धा एक छान गावरान पद्धतीने म्हणता येईल तसं खूप छान चव लागते. तर आता आपण साध्या पद्धतीने म्हणजेच तव्यावर हे सगळं काही भाजून घेणार आहे. तर मी कांदा छान कट करून घेतला आणि खोबऱ्याचे तुकडेसुद्धा मला आहे ना असं बारीक मी कटिंग करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्यापेक्षा मला हातावर जास्त जमतं. तर मी आता छान खोबरं कापून घेते. तर सुकं खोबरंच जास्त करून घ्या, कारण सुकं खोबरं घेतल्याने ना खूप छान चव लागते. ओलं खोबरंसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल, पण जास्त करून सुकं खोबऱ्याची चव खूप अतिउत्तम लागते. तर आता सुकं खोबरं आणि कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबत टॉमॅटोसुद्धा मी कट करून घेते. टॉमॅटो आहे ना वाटणामध्ये घेतला ना तर खूप छान चव लागते. एका बाजूला आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आणि इथे आलं आणि लसणाच्या पाकळ्या आपण घेणार आहोत. तर 10-12 मी लसणाच्या पाकळ्या घेणार आहे.
तर मी आता तवा ठेवलेला आहे आणि तवा छान गरम झाल्यावर थोड्याशा तेलामध्ये आपल्याला पहिल्यांदा कांदा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा असं लालसर होऊन द्यायचं. छान भाजल्यामुळे आपल्या मसाल्याला चव लागते, कालवणाला सुद्धा चव लागते. तर हे आता आपण भाजून घेऊया. कांदा खोबरं असं भाजून घेतलं ना तर खरंच अंड्याच्या कालवणाला खूप अप्रतिम चव लागते. आणि अंड्याचं कालवण कोणाकोणाचं फेवरेट आहे हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यासोबत तुम्हाला चपाती, भाकरी काय खायला आवडेल हे सुद्धा मला सांगा. तर आता आपला कांदा छान भाजून झालेला आहे आणि लालसर ब्राऊन मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आता सुक्कं खोबरं थोड्याशा तेलामध्ये लालसर असं भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं खोबरं छान लालसर भाजून झालेलं आहे आणि त्याच्यातच मी कांदा पुन्हा टाकलेला आहे. खोबरं भाजून झाल्यावर मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम तवा आहे त्याच्यामुळे मी त्याच्यातच कांदा टाकलेला आहे आणि सगळं मिळून टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं टाकलं आहे आणि त्या तवा गरम आहे त्याच्यामुळे आपण हे छान परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर ते त्याचं वाटण करून घेऊया. तर थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि टोमॅटो टाकल्यामुळे जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आणि छान आपण बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मसाला बारीक वाटला ना तर आपल्या कालवणामध्ये ते मिळून येतं कालवण आणि असं पातळ एकीकडे पाणी आणि एकीकडे घट्ट रस्सा असा होत नाही, त्याच्यामुळे बारीक मसाला छान वाटून घ्या. तर कुकर थंड झालेला आहे आणि बघू शकता आपली अंडी पण छान शिजलेली आहे. तर व्यवस्थित अशी अंडी एका शिट्टीमध्ये शिजली जातात.
अंडी सोलून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी असे मध्ये काप करून घेते. तर बाजूनी ना चारी बाजूनी काप करून घ्यायचे आणि मध्ये सुद्धा असे चार फाके करायच्या. तर असं काप केले ना तर खूप त्याच्यामध्ये छान मसाला परतला जातो आणि परतल्यामुळे अंड्याला आपल्या छान चवसुद्धा लागते. तर असं नक्की तुम्ही करून बघा. आता मी अशा सगळ्या अंड्याला चिरा पाडून घेते. कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यात मी तेल टाकलं आहे. तर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल कडकडीत असं गरम झाल्यावर आपल्याला अंडी छान परतून घ्यायची आहे. तर ही अंडी परतल्यावर आहे ना इतकी छान चव लागते ना, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खरंच मी सांगेन. तर हे अशी अंडी आहे ना तेलामध्ये टाकायची आणि त्याच्यामध्ये हळद, आपली लाल मिरची, म्हणजे जो कांदा लसूण मसाला घरगुती असतो ना तो टाकायचा आणि छान मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. खूप सुंदर असं नुसतं खायलासुद्धा अप्रतिम लागतं. तर तुम्ही खरंच अशी पद्धत करा. आणि आता हे छान आपण परतून घेऊया तेलामध्ये, हळद मिठामध्ये. तर सगळीकडे एकजीव असं व्हायला पाहिजे. तर असं मी छान परतून घेते. 2 मिनटं असं परतून घेतल्यानंतर आता बाजूला मी प्लेटमध्ये अंडी काढून घेतली आहे. थोडं तेल आहे आणि त्याच्यात अजून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ते छान अजून गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला असतो ना, तो कांदा लसूण मसाला, तो मसाला टाकायचा आहे. तर आपलं जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि ते वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं तरी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि त्या मसाल्यावरच आता मी कांदा लसूण मसाला जो घरगुती आहे तो टाकणार आहे. तो मसाला आणि हा मसाला दोन्ही छान एकजीव असा तेला असं तवंग असं बाजूला सुटला पाहिजे, असं छान परतून घ्यायचं आहे. तर तुमच्या तिखटानुसार तुम्ही किती चमचे टाकायचा आहे तुम्हाला मसाला तो टाका आणि छान आपण एकजीव होईपर्यंत ते छान परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं छान परतून घेतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं आहे. झाकण ठेवल्यानंतर आहे ना मसाल्याला थोडंसं तेल सुटतं, तोपर्यंत मी आता भात लावते. गरम गरम भात अंड्याच्या कालवणाबरोबर खूप छान लागतो. तर आता मी भात घालते.
तर आता झाकण काढून बघते आणि पुन्हा हलवते छान. मसाला मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकलं ना तर खूप त्याला छान लाल तर्री येते. त्याच्यामुळे गरम पाणी नक्कीच तुम्ही कालवणामध्ये टाकत जावा. कुठलाही रस्सा करत असला ना तर गरम पाणी टाकायचं. तर आता मी आपला जो मसाला टाकलेला आहे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून 2 मिनटं हलवलं आहे, परतलं आहे आणि त्याच्यात नंतर मिक्सरमध्ये जो मसाला वाटलेला आहे त्याच्यासोबत ते पाणी सगळं खंगळून मी त्याच्यात ओतलं आहे. आणि तुम्हाला जितकं घट्ट पातळ कालवण आवडत असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. तर मला मध्यमच कालवणाचा रस्सा आवडतो, जास्त घट्टसुद्धा आवडत नाही आणि जास्त पाण्यागत पातळसुद्धा आवडत नाही. तर मी आता माझ्यानुसार आम्हाला तिघांपुरती हे कालवण बस होतं, ते तर मी तितकं केलेलं आहे. तर एका बाजूला आता मी कालवण कडायला ठेवते आणि एका बाजूला मी भाकरी करून घेते. तर ही अंडी आहेत ना ती आपल्याला नंतर टाकायची आहेत, कारण आपण अंडी छान परतून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर आपण अंडी टाकूया. तुम्ही कालवणात अगोदरसुद्धा अंडी टाकू शकता. तर आता मी भाकरी करून घेते. तर कोणाला चपाती आवडते, कोणाला भाकरी आवडते, तर मला नॉनव्हेजबरोबर तांदळाची भाकरी खूप आवडते. तर आम्हाला जास्त करून तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी खूप आवडते. तर मी आता ज्वारीची भाकरी करते. ज्वारीची भाकरी किंवा चपाती त्यासाठी ना आपण छान पीठ मळलं ना तर खूप छान भाकरी किंवा चपाती आपली होत असते. तर त्याच्यामुळे पीठ मळणं ह्याच्यावरच सगळं काय असतं. तर आता माझी भाकरी झालेली आहे, त्याच्यावरती छान पाणी लावून झाले आहे आणि मस्त अशी आपली भाकरी फुगलेली आहे. तर भाकरी आहे ना तव्यावर सुद्धा आपण भाजू शकतो, पण ही पद्धत आहे ना जी गॅसवर किंवा आपण चुलीवर भाजतो ना, तर ही पद्धत आईची आहे, त्याच्यामुळं मला सवय लागलेली आहे. मी गॅसवरच भाजत असते, कधीतरी बाय चान्स मी तव्यावरच भाकरी भाजत असते. तर आपली अशी भाकरी छान करून झालेली आहे. तर ज्वारीची भाकरी आणि अंड्याचं कालवण मस्त असं संडेचा बेत आपला झालेला आहे. तर आता मी त्यासाठी तुम्ही बघू शकता आपलं एकीकडं छान कड आलेला आहे, कालवण रेडी झालेलं आहे आणि गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. तर त्याच्यात आता आपण अंडी सोडून घेऊया. तर एक एक अशी अंडी मी छान सोडलेली आहेत आणि बघा इतकं कालवणाला छान तर्री आलेली आहे ना, वा हा मस्तपैकी अशी तर्री आलेली. तर आपला कालवण असं 2 मिनटंच ठेवायचं आहे, कडवायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही कालवण नक्की करून बघा, अंड्याची कढी नक्की करून बघा. तुम्ही जे काय म्हणत असाल ते, पण खरंच आम्ही अंड्याचं कालवण म्हणतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि तर अशा पद्धतीने आपलं अंड्याचं कालवण रेडी झालेलं आहे आणि आता आपण प्लेट करायला घेऊया. तर बघू शकता मी असं पातळ आणि जास्त घट्टसुद्धा केलेलं नाही आहे. मस्त असं गावरान पद्धतीचं अगदी छान आणि तोंडाला पाणी सुटेल असं मस्त लाल तवंग आलेला आहे तेलाचा. तर असा आपला दुपारचा जेवणाचा बेत खूप छान झालेला आहे. प्लेटमध्ये असं छान रस्सा घेतलेला आहे, पण त्याच्यासोबत नॉनव्हेज असेल तर कांदा, टोमॅटो याचं सॅलड तर घेतलंच पाहिजे. तर आपलं छान ताट रेडी झालेलं आहे. तर अंड्याचं कालवण, गरम गरम ज्वारीची भाकरी, त्याच्याबरोबर सॅलड आणि गरम गरम असा मस्तपैकी भात. तर हे कसा वाटलं तुम्हाला बेत मला नक्की तुम्ही सांगा. तर असा हा आपला संडे स्पेशल बेत अंडा कढी मस्तपैकी तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या, खात राहा. बाय.